आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग दुसरा. थोड्याच दिवसात टिळक महाविद्यालयातील अध्यापक वर्गाशी चांगले संबंध प्रस्थापित झाल्यामुळं त्यांना टिळक महाविद्यालयाच्या वैदिक संशोधन मंडळात काम मिळालं. या मंडळाची स्थापना 1928मध्ये झाली होती. या ठिकाणी कारकून म्हणून अप्पांना काम मिळालं आणि 5 तास काम करून 40 रुपये पगार मिळू लागला. याप्रमाणे प्रेसमधील कामापेक्षा कमी काम आणि अधिक दाम असं प्रमाण पडलं. अर्थात अभ्यास करण्याकरता ज्याप्रमाणे अधिक वेळ मिळणं शक्य झालं त्याप्रमाणे अभ्यासाला लागणारा अधिक उत्साहही लाभू शकला. याप्रमाणे पैसा जास्त मिळू लागला, तथापि तोही पुरा पडत नाही असं होऊ लागलं, कारण यावेळी पुस्तकांची खरेदी वगैरे इतर खर्चही वाढले होते. त्यामुळे किरकोळ कंत्राटी कामं करणं भाग पडू लागलं. या कामी त्यांना टिळक विद्यापीठाचे त्यावेळचे कार्यवाह राग हर्षे, महामहोपाध्याय दत्तोपंत पोद्दार, विद्यानिधी सिद्धेश्वर शास्त्री चित्राव आणि मीमांसा विद्यालयाचे संचालक किंजवडेकर शास्त्री यांचं प्रामुख्यानं सहाय्य झालं. पैसा अधिक शिल्लक राहिलाच तर पूर्वी झालेलं थोडंसं कर्ज फेडता येईल हीही अपेक्षा त्यात होतीच. अशा प्रकारे शेवटी भरपूर काम आणि फावल्या वेळात वाङ्मय विशारदचा अभ्यास सुरू झाला. याप्रमाणे त्रिवर्गाचाही अभ्यासक्रम सुरू झाला. कष्ट करून पैसा मिळवण्यात अप्पांना कोणताही कमीपणा वाटत नसे. एकदा त्यांच्या आणि त्यांच्या विद्यार्थ्यांच्या कसोटीचा प्रसंग आला. पण अप्पा हे कोणत्याही कठीण प्रसंगाला तोंड देण्याला डगमगणारे नव्हते. टिळक विद्यापीठाचे उपकार्यवाह स. के. भावे यांची पुणे इथं एक पिठाची गिरणी होती. त्याच्या नजीकच एक सद्गृहस्थ राहत होते. गिरणीच्या कटकटीचा आम्हाला त्रास होतो म्हणून आपली गिरणी बंद करून टाका अशी ताकीद त्यांनी श्रीयुत भावे यांना दिली. गिरणीचा त्रास हा होणारच, आजूबाजूच्या दुसऱ्या कोणाचीच तक्रार नव्हती. अशा स्थितीत गिरणी बंद ठेवण्यास भावे यांनी नकार दिला. त्यावेळी त्या सद्गृहस्थांनी भावे यांना चांगला दम दिला की तुम्ही आपली गिरणी बंद न कराल तर तुमची गिरणी आम्ही उद्ध्वस्त करून टाकू.
या धमकीला भीक घालायची नाही असं भावे यांनी ठरवलं. परंतु रात्रीच्या वेळी काही गुंडांकडून आपल्या गिरणीची मोडतोड केली जाईल याची कल्पना आली. अशा वेळी गिरणीच्या ठिकाणी रात्रीच्या वेळी रखवाली करणं आवश्यक वाटू लागलं. यावेळी अप्पांना ही बातमी कळताच त्यांनी स्वतः बोथरे आणि सामंत या दोघांना बरोबर घेऊन रखवालीसाठी तिथं जाण्याचं ठरवलं आणि अगदी निर्भयपणे त्यांनी ते काम केलं. अशा प्रकारचा पहारा सुमारे 2 महिने करावा लागला. इथं आपली डाळ शिजत नाही हे पाहून त्या सद्गृहस्थांनी यशस्वी माघार घेतली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.